नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे 14 मार्च 2025 आणि मित्रांनो, आज आपण आजचा कापूस बाजारभाव पाहणार आहोत. तर कापूस बाजारभावामध्ये या आठवड्यामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळते आणि सांगितल्याप्रमाणे जवळजवळ आज तिसरा दिवस आहे, आजही आपल्याला तेजी पाहायला मिळाली. तर आज आपण कोणत्या राज्यामध्ये किती बाजारभाव बदललाय आणि महाराष्ट्रामध्ये आज काय परिस्थिती आहे कापसाची हे जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्या शेतकऱ्यांना रोज कापूस बाजारभाव पाहायचा असेल, अपडेट घ्यायचे असेल, त्यांनी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की बाजारभाव जो आहे गठन मार्केट 52,800 रुपये एवढ्यावर होतं, परंतु मार्केट आज 100 रुपयांनी वाढलंय, म्हणजे 52,900 रुपये एवढं मार्केट आज झालंय. मग आता 52,900 मध्ये 100ची वाढ झाल्यानंतर आपल्याला स्थानिक बाजारमध्ये काय बदल पाहायला मिळणार आहे का? तर हो, पण स्थानिक बाजारामध्ये फारसा याचा काही बदल होणार नाही. फार तर 100 रुपये इकडे तिकडे होऊ शकतात. साधारणतः 6,900 हा रेट आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु ज्या ठिकाणी वायदे बाजार होतात किंवा चांगले मोठे बाजार होतात किंवा जिनिंग बाजार होतात, अशा ठिकाणी मात्र 100 रुपयाचा फरक पडतो. मग त्या ठिकाणी आपल्याला 7,500 रुपये दर हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता हा 7,500 कुठे मिळेल? तर ज्या ठिकाणी मोठे जिनिंग्स आहेत, ज्या ठिकाणी धाग्यानुसार रेट दिला जातो अशा ठिकाणी, किंवा अकोला जिल्हा, अकोट बाजार समिती असेल किंवा यवतमाळ जिल्हा असेल, तर अशा अकोला जिल्ह्याच्या जवळचे जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला साधारण 7,500 रुपयापर्यंत दर पाहायला मिळणार आहे. आता इतर राज्यामध्ये काय परिस्थिती? तर राजस्थानमध्ये 53,300 रुपये मार्केट आहे. हे कालही मार्केट एवढंच होतं. मध्य प्रदेशमध्ये 52,900 एवढं मार्केट झालंय, त्या ठिकाणी 100 रुपयाची वाढ आज झालेली. त्यानंतर कर्नाटकामध्ये 53,000 मार्केट झाले, जी 52,900 होती, म्हणजे तिथेही 100 रुपये वाढले. तेलंगणा आणि ओडिसामध्ये सुद्धा 100 रुपयाची वाढ झाली. त्यानंतर गुजरातमध्ये सुद्धा 53,200 मार्केट होतं, त्या ठिकाणी सुद्धा 100 रुपये मार्केट वाढले. आणि पंजाब आणि हरियाणा या दोनही राज्यामध्ये आज परत 100 रुपयांची वाढ होऊन 53,300 रुपये एवढा दर झालेला आहे. आता सरासरी जो रेट आहे हा महाराष्ट्र वगळता कर्नाटक, तेलंगणामध्ये सुद्धा 7,500 पर्यंत दर असणार आहे, परंतु तिथं 7,500 हा दर होत नाही, कारण तिथे वायदे बाजार कमी असतात. त्यानंतर गुजरात, पंजाब आणि हरियाणा इथं सुद्धा वायदे बाजार कमी असतात, कॉम्पिटिशन भरपूर असतं, परंतु जे CAI चे ऑफिशियल रेट आहेत ते रेट इथं होत नाहीत. तर सर्वसाधारणतः जास्तीत जास्त 7,500 पर्यंत दर तिथं सुद्धा पाहायला मिळतात. म्हणजे साधारणतः 7,100, 7,200, 7,300 एवढा दरपर्यंत 53,300 मध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. फारसा काही एवढी तफावत होत नाही, पण साधारणतः 300 रुपयापर्यंत महाराष्ट्र आणि इतर राज्यांमध्ये बदल असतो. तर सर्वसाधारण आपल्याला महाराष्ट्रामध्ये 6,900 ते 7,500 पर्यंत दर पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशाच कापूस बाजार भावासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा आणि डेली अपडेट पाहत राहा. धन्यवाद.